पहिला मिलिंदला येऊ दे, पहिला मिलिंदला घे पहिला. माय कोकणला सर्व.
वजडी वजडी. माय कोकण, हा, माय कोकण.
मिलिंदची वाईट घे, मिलिंदची, मिलिंदची वाईट घे.
पावसाळी.
पावसाळी अधिवेशन आपला. भात टाकतोस ना?
हो मंग्या शेठ, बापू शेठ.
इकडे घे ना, बघ.
मंग्या, ओ मंग्या. तर राजा भाऊ आमचा आता तर काय बनवणार राजा तू? राईस बनवतोयस?
फोडणीचा भात.
टाक मिनटं तू हाय राजा जोडीला. तुम्ही शेठ बघा काय करतायत बघा.
तेल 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 भरतो तेल.
तेलच ओततायत हा. बाकी
मीठ घे ना.
मीठ ना.
3 किलो आहे ना?
हा, ह्याच्यावर हात बसलाय.
राजा, राईस किती?
बाबू बता बाबू.
हा घे ना इथं पाणी.
बाबू तर पिशवी लागला मला तर.
तुला सगळाच लागला तर काय करायचं?
राजा, हे हा राईस किती आहे?
राईस 7 किलो राईस आहे.
किती?
7 किलो राईस.
पुरेल काय आपल्याला? पुरणार ना?
पूर्ण उरणार.
तू बोलतेस मी पुरणार नाही तर काय असं नको.
त्याला विचारा पुराला काय विचारा त्याला मी.
वजरी आहे ना पुरेल मग.
किती किलो आहे तो?
तुझ्यासाठी एक कोंबडा वाढवला.
आई सवास माझ्यासाठी अबू.
काय झाली बघितलं?
माझ्यावरती इज्जत नाही मला.
ए हा येणार सचिन भटकवणार, एक कोंबडा वाढवला.
बाई आला तर बरा केला.
मसाला.
अरे, ह्याच्या अजून काय मंग्या?
काय
मंग्या काय केल्यावर?
हा ज्येष्ठ नंबर आहे वाटते. हा ज्येष्ठ नंबर आहे वाटते.
तो वेगळाच रे, तो त्याचा त्याच्या ताटाला ना. ए जाळी कुठे बारीक कर रे.
बारीक, एकदम एकदम बारीक पुराय पाहिजे.
त्याला उडल ओली आहे. थांब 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 थांब. किती टाकू सांग फक्त.
ए लवकर चल, जेव्हा जायचं बरं, दोन येतो, लवकर चल.
म्हणजे पाणी चांगला जरा टाईट होईल म्हणून बोलतो.
जेवाचा.
कुठला मसाला लागतो? ए शरद, सांग जा.
हा जरा उचल रे, हा जरा याला बाजूला कर. हा गेला.
साखर मारतो आता.
ए, याच्यात जरा पाणी टाकून, याच्यात पाणी टाकून. जाऊ द्या, धुवायला जाऊ द्या.
हा तिखट, हा कलर नाही. एवढा कशाला लांब?
ए, बघतच काय, बघतच काय?
किचन किंग आणला ना.
बापू, जरा इकडे पण जरा आला तर बरं होईल जरा. हो, जरा काय अजून बाबा, आम्ही थंडा पितो. जरा द्या मला पण थोडंसं. काय थकलोय जास्त.
तू
स्वप्नील शेठ आजचे सौजन्याने चाललं आहे यांच्या ही पार्टी.
इकडे गेला ना जास्त.
आणि आता सगळेजण आलेले आहेत पावसाळी पार्टीसाठी आषाढ महिन्याच्या. तर दापोली तालुक्यातले सगळे मित्र मंडळी इथे आहे, एकत्र येऊन ही दरवर्षी केली जाते. तर हा बापू आहे, बापू हा मेकॅनिक आहे आणि बऱ्याचशा आम्हाला उपयोगी पडतो. कधी गाडी बीचवर बंद पडली की तर त्याचा सहभाग असतो बापूचा. बापू माणसं तरी पाठवतो, स्वतः येतो आणि गाडी चालू करून देतो.
झाकणं भरपूर आहेत.
त्याबद्दल बापू धन्यवाद.
आभारी आहे. हा, तसं.
अध्यक्ष बापूला करूया.
ते काय वजरी बनवतायस ना?
हा, वजडी वजडी.
अरे वा.
हा, आता त्यात लसूण टाकलाय, कांदा टोमॅटो टाकलाय,
काय
ए, असं टाक, असं टाक,
थोडंसं मीठ टाकलाय.
अजून?
ए, पिंट्या, पिंट्या, अबा, असं टाक.
हा पिंट्या, तुला काय असं म्हणजे शेफ सारखं करता नाही काय? असं उडवतात का डायरेक्ट
ना हात घालू काय?
तुला कसा पाहिजे सांग.
तू असं?
अरे बाबा, आता ए काय उडवल असं नाही, आपल्या थांबड्यावर येईल, तू राहशील बाजूला.
तुझ्या हॉटेलला एक बोलतोस का? तुला सगळ्या रील्स मारून दाखवतो.
हा चालेल ये.
आता माहिती ना, बाणगाडा रील्स मारतात पोरकीन त्या.
एक नंबर यायला बागेत ना म्हणजे थोडी सकट येऊन पाण्यावर.
पिंट्या, कसला वाटण आहे तो?
आपला घरचा.
घरचं म्हणजे कसला कसला ते?
विचार माहिती का ना? अरे खोबरं, भाजलेलं खोबरं, भाजलेलं कांदे, आळं बिळं सर्व आहे त्याच्यात.
हा हा हो काय?
हा, हे बघायचं बघा.
नाही नाही, हे ते काय, हा म्हणजे आपलं घरगुती आहे ना हे?
घरगुती घरगुती.
ओके.
पाट्यावरचा
पाट्यावरचा आहे, पाट्यावरचा अगदी.
पाट्यावरचं वाटण
हो, पाट्यावरचा.
मिक्सरचा नाही,
घरून आणला तू करून?
होय होय.
हां.
स्वतःच्या हाताने करू आणला नाही.
ए, लेवल आगे.
पेंटे, हा कुठचा मसाला आहे?
आपला घरचा आपला.
घरचा म्हणजे घरी बनवलेला का दुकानचा आहे?
नाही नाही, घरचा बनवलेला.
हो काय?
काय नको तू
गावरान
25 कोटी हळद जाते. मग
आहे ना?
हा, गरम मसाला एव्हरेस्टचा.
गरम मसाला एव्हरेस्टचा का?
तू असं बोलत आहे का, म्हणजे कुठला मसाला आहे तर विचारायचा लगेच.
अरे देवा, हो.
सॉरी यार.
पिंट्या, हे काय टाकतोयस?
हे मुंबईवरून आणले मसाला.
अरे पण तो कोणता?
दहीसर दहीसर.
प्रत्येक प्रत्येक इकडं
हा
दहीसर.
ठिकाण आले तो टाकतोय.
अरे पण कसला मसाला आहे?
घरगुती कुठलं?
घरगुती चिकन मसाला
हा चिकन मसाला.
मसाला.
फक्त चिकनसाठी वापरला जातो.
हा हा.
आम्ही वाटतं आम्ही वगैरे.
पिंट्या, आता काय करतोय? हा काय टाकतोय?
आगे आगे आगे.
हे पोपीस टाकतो, पोपीस.
सुक्षील लावणे त्याच्यात.
वजरी आहे ना?
होय होय.
हा.
कारल्याची भाजी.
कारल्याच्या भाजीसारखीच दिसतंय. व्हेजमध्ये येते का नॉनव्हेजमध्ये आहे?
आता बघा खाताना. रुशालला बोलव पहिली.
ए, सोडून ठेव, सोडून ठेव.
वजरी अशी वजरी अख्ख्या महाराष्ट्रात बनत नाही.
बस.
अरे अरे, टोपण
नाही नाही, हा राजाच्या हाताला टेस्ट आहे.
एवढी बनते.
बाबा, जरा पाणी टाक रे याच्यात.
म्हणजे हा टोप फक्त झाकून ठेवा.
हा राजा, टेस्ट आहे तुझ्या हाताला.
आता याला आता मसाला टाकायला घेतो.
हो,
वजरी आता तुमचा हातातलं नाही, तुम्ही आता
कुठे?
दोन पाय टाक.
पाणी जास्त नाही होणार आहे राजा?
दोन पाय टाक त्याला.
ए काय मंगल लावला मंगल.
पिंट हा बेडगी मसाला म्हणजे
बेडगी बेडगी मसाला.
हा आमच्या घरचा नाही.
हा घरचा नाही, लक्ष्मीचा आहे ना? लक्ष्मीचा ब्रँड चांगला आहे, लक्ष्मीचा ब्रँड चांगला, सगळ्यात ब्रँड चांगला लक्ष्मीचा मसाल्याचा. आपल्या घरगुतीनंतर लक्ष्मी मसाला चांगला आहे.
कलर आहे रे पीठ.
आभार तुझे.
काय
हा ना कलर.
हा हा घरना बनवून नाही आणलास मीठ? हा.
ऑर्डर ऑर्डर.
नाही, मला वाटलं हा पण घरचा आहे का काय. जास्त टाकू नको. बरोबर.
ए का कापू ठेव. ए तो लाल साठा का लाल साठा
जुनाच कोंबडे ते.
तयार तयार झाली काय वजरी?
एक 5 मिनिटात साहेब आपली रेडी होईल एकदम.
रेडी होईल ना? हा, ही वजरी आणि हा गावठी चिकन रस्सा. तर मंडळी, आम्ही आलो आहोत आता वर्षासळीसाठी आणि ही सगळी मंडळी आहे आपल्याबरोबर. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा, आपल्या पावसाळी नवीन वर्षाच्या.
Darling, I love you.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला लाडघरचा छावा.
हा करा आणि Darling, I love you.
बापू, सगळे जेवतात व्यवस्थित? राजा, धन्यवाद, तू भरपूर सहकार्य केल्याबद्दल. हा, बरोबर आहे. हा, तर असा रीतीने हा प्रसादी होत आहे. घ्या.
टोमॅटो आहे, टोमॅटो का?
हा, देणार टोमॅटो.
आम्ही जेवायला घेतो, जेवायला घेतो.
मी देतो. बापू इथे सुरी कुठे आहे? ए बापू, तू घे, तू घे. हे बरोबर देतात. तू घे, बस रा बापू. बापू, तू गप. हा जा, बरोबर.
अरे, मी काय बोलतो?
तू काय बोलू नकोस.
तू काय बोलण्या पलीकडे आहे.
तर अशा रीतीने ही पावसाळी पार्टी संपन्न होत आहे. हा माझा ताट आहे आणि हे असे आहेत, असे सगळे बघा घेऊन येत आहेत.
हॉटेलचे मालक.
चला, चालू केलंय. नमस्कार मंडळी, आज पावसाळी सहलीनिमित्त गेले अनेक वर्ष आपले मित्र स्वप्नील दिवेकर हे आपली पर्यटन स्थळ म्हणजे पावसाळी सहल हे नियोजन करत असतात आणि त्या सहलीसाठी आमच्या पंचायत समितीचे माजी उपसभापती श्री मनोज आंबीट हे उपस्थित असतात दरवर्षी. यावर्षी पण ते आहेत. आणि दापोली तालुक्यातले प्रत्येक गावातून एक मित्र असतो आमचा, ऐका जरा, एक मित्र असतो, तर प्रत्येक गावातून एक मित्र असतो आणि आता बरेच मंडळी आपल्या इथं ह्या कार्यक्रमाला हजेरी लावतात स्वप्नीलच्या प्रेमासाठी. आणि स्वप्नील गेली 2 महिने प्रत्येकाला कॉन्टॅक्ट करून सांगत असतो की आपली असा असा सहल आहे, तेव्हा तुम्ही त्या तारखेला हजर राहायचं. तर प्रत्येक माणूस त्या दिवशी आपला वेळात वेळ काढून तिथे हजर राहतो आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवतो. त्याबद्दल मी स्वप्नील दिवेकर यांचा आभार मानतो आणि यापुढे त्यांच्या कामात यापुढे त्यांच्या कामात आणि मंडळ आमच्या मित्रमंडळीतर्फे असाच प्रेम राहू दे आमच्याबद्दल तुमचा अशी मी विनंती करतो. आणि आजचा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो. चला, प्रत्येकाने सगळ्यांनी आपल्या आपल्या घरी निश्चिंत जा, जबाबदारीने जा. चला, टेक केअर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असा त्या विषयामध्ये आदिवासी समाज आणि दिवे साहेबांच्या इथं आदिवासी समाज आदिवासी आम्ही
आदिवासी आम्ही आदिवासी आहोत.
धन्यवाद.
आम्ही आदिवासी आहोत.
चला, धन्यवाद सगळ्यांना. धन्यवाद. आणि ही आपली पावसाळी सहल संपन्न होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.